नमस्कार मित्रांनो, मी सूरज गायकर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर व्हिडिओच्या टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आज आपण Gadkille वर नाही तर एका देवस्थानाला आलेलो आहे. आज आपण आलो आहे अलिबागमध्ये कनकेश्वर या देवस्थानाला. तर कनकेश्वर देवस्थान हे अलिबागमध्ये मापगाव या गावात एका डोंगरावरती वसलेलं आहे. तर आता आपण डोंगर चढायला सुरुवात केलेली आहे. तर खरं तर मगाचपासून मी व्हिडिओ केलेली, पण चुकून स्लो मोशनमध्ये सगळ्या व्हिडिओ शूट झाल्या. तर आता आपण पुन्हा एकदा करतोय. तर पुन्हा एकदा एकदा इंट्रोडक्शन घेऊया. आज आपल्यावर ट्रेक म्हणजे दर्शनासाठी आलेले आहेत सौरभ वारेकर, दीपेश वारेकर आणि गौरव शिंदे. तर आम्ही चार जण आलेलो आहे. आणि हे देवस्थान या इथे असे एक दोन डोंगर आहेत त्याच्यामध्ये वसलेलं आहे. वरती एक डोंगर चढून पुढच्या डोंगरावर जायचं आहे की त्यानंतर हे देवस्थान म्हणजे मंदिर आहे वरती. तर आता आपण वरती चढतो आहे. पावसाचा जोरसुद्धा खूप वाढलेला बघू शकता. शुक्रवार शनिवारपासून खूप पाऊस पडतो आहे. तर आज रविवार आहे, रविवारीसुद्धा आज भरपूर पाऊस आहे. येतानासुद्धा जाम पाऊस लागला. इथे जर तुम्हाला यायचं असेल तर अलिबाग पेण मार्गावरनं तुम्ही कार्लेखिंडीमध्ये उतरायचं आहे आणि कार्लेखिंडीमध्ये उतरून तुम्ही शेअर टमटम तुम्हाला मिळतील, जे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला या मापगाव या खाली पायथ्याचं गाव आहे तिथे येऊन सोडतील. हा डोंगर आपल्याला तीन ते चार टप्प्यांमध्ये चढायचा आहे. तर ते कोणते टप्पे आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे दाखवीनच. आणि आज आपण फक्त मंदिराचं दर्शन नाही करणार आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं की लोकं येतात आणि मंदिरात दर्शन घेऊन रिटर्न जातात. तर इतर इथला आजूबाजूचा परिसर आहे तो सुद्धा आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. इथे रस्त्यामध्ये बघू शकता हे झाड असं तिकडनं वाकून खाली आलेलं आहे, कोसळलं आहे थोडंफार, आणि इथे आपल्या पायऱ्यांमध्ये आलेलं आहे. आणि या पायऱ्यांची सुद्धा एक खासियत आहे. या पायऱ्या इथे काळा खडक आहे आणि थोडं पुढे जाऊन आपल्याला जांभा खडकाच्या पायऱ्या पायऱ्या पाहायला मिळतील.
अलिबाग शहराच्या ईशान्येला जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावर हे डोंगर आहे, ज्यावर कनकेश्वर मंदिराचं स्थान आहे. मापगाव या गावातून वर जाण्यासाठी या डोंगरावरती साडेसहाशे पायऱ्या आहेत, ज्या अशा बघू शकता. अशी आपण किल्ल्यावरती जातो तशा पायऱ्या नाहीत, एकावर एक एक अशा लांब लांब पायऱ्या आहेत. अशा साडेसहाशे पायऱ्या चढायच्यात आणि या डोंगराची उंची पाच हजार फूट आहे. आजूबाजूचं वातावरण मित्रांनो बघू शकता. मगाशी खालचा व्ह्यू दिसत होता, पण आता पाचच मिनिटात सगळीकडे धुकं पसरलेलं बघू शकता. धुकं बघा, माझ्या मागे सुद्धा बघू शकता, आजूबाजूला सुद्धा पूर्ण धुकं पसरलं आणि वातावरण एकदम भारी झालेलं आहे. आणि खालून आपण आलो तेव्हा असे पायऱ्यांच्या बाजूला बसण्यासाठी तुम्ही जर जमत असाल तर बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे, त्यावर तुम्ही आराम करू शकता थोडा वेळ आणि पुन्हा एकदा वरती चढायला सुरुवात करू शकता. आता आपण मित्रांनो पहिल्या टप्प्यावर पोहोचलेलो आहे आणि इथे तुम्ही पाटी लावलेली बघू शकता. इथून साडेतीनशे पायऱ्या अजून चढायच्या आहेत आपल्याला आणि दोन हजार चारशे फूट बाकी आहे आपलं अंतर. आणि इथे कनकेश्वराची पाऊलखूण असलेली पायरी, तर इथे तुम्ही बघू शकता, हे इथे आपल्याला एक पायाचं निशाण दिसतंय आणि इथे शंकराची पिंड ठेवलेली आहे. तर रघुजी आंग्र्यांचे दिवाण गोविंद शेठ रेवादास दलाल यांनी कनकेश्वर मंदिराची पुष्करणी आणि पायऱ्यांचे काम स्वखर्चाने इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये केले आणि देवाच्याच इच्छेने त्याचा अधिवास आलेल्या ठिकाणी हे बांधकाम झाले असे मानून तिथं देवाचे पाऊल उमटले आहे. या श्रद्धेतून देवाची पायरी बांधली गेली. तर इथे तुम्ही ही पायरी बघू शकता. हा पहिला टप्पा आहे. तर इथून आता आपण पुढे जाऊया. आणि आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता, मगाशी मी बोललो की खाली पायऱ्यांना जो दगड होता तो काळा खडक होता आणि आता हा खडकाचा कलर तुम्ही बघू शकता जांभळा झाला आहे. तर हे जांभा खडकामध्ये या बांधलेल्या पायऱ्या आहेत इसवी सन सोळाशे आपलं सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये. आता इथून बघू शकता मित्रांनो, रस्त्यामध्ये असे बॅरिगेट्स लावलेले आहेत पायऱ्यांच्यामध्ये, एक बाजू उतरण्यासाठी आणि एक बाजू चढण्यासाठी. तर आता आपण वरती चढतोय. पहिला टप्पा पार केला आपण, आता दुसऱ्या टप्प्यावरती पोहोचू थोड्या वेळात. रस्ता बघू शकता मस्त जंगलातून आहे.
आता आपण मित्रांनो दुसऱ्या पॉईंटवर येऊन पोहोचलेलो आहे. हा दुसरा टप्पा आहे. इथे पाठीवर तर शेवाळ लागलेले आहे, पण इथे या साईडला तुम्ही बघू शकता इथे पिण्याच्या पाण्याची सोय आहे. इथे एक नळ आहे, तिथे तुम्ही पाणी पिऊ शकता. आणि इथे दत्तगुरूंचा फोटो आहे आणि त्याच्याच बाजूला इथे एक बोर्ड लागलेला आहे गायमाडी, आणि इथे एक नंदी आहे. आता आपल्याला चढण्यासाठी थोडा प्लेन पोर्शन लागलेला आहे, कारण की एका डोंगरावरून आपण आता दुसऱ्या डोंगरावरती जातोय. तर ही जागा अशी सपाट आहे, इथे चढायचं नाही. त्यानंतर तुम्ही इथला वातावरण बघू शकता, मस्त असं धुकं पडलेलं आहे सगळीकडे आणि सुंदर असं जंगलातून ही वाट आहे. तर इथे बघू शकता डोंगरावरनं जे पाणी वाहत येतं ते इथून खाली येते आणि इथून पाण्याला बाहेर जाण्यासाठी एक वाट केलेली आहे. आणि इथेच इथे मोठ्या बघ मोठ्या बघू शकता, मोठ्या हा बघा पाण्यात आहे. तर हे पाणी इथनं खाली जाते. आपल्याला वरती एक धबधबासुद्धा बघायला मिळू शकतो. एक ऋषींची गुफा आहे, तिथे एक धबधबा आहे. तर आता तिथली वाट आपल्याला मिळते का बघूया. आणि आता आपलं गौरव आहे. काय गौरव, कसं वाटतं आज आपण गड किल्ल्यावरती नाही तर एका देवस्थानाला भेट द्यायला चाललोय?
हो, भारी भारी, खूप भारी वाटतंय. बस इथल्या पायऱ्या ज्या बनवल्यात ना, ते पण खतरनाक बनवल्या. धबधबा बघ.
तर इथे तुम्ही मित्रांनो बघू शकता, तिथे छोटासा धबधबा आहे. इथे दगडाचं कुंपण घातलेलं आहे आणि त्याच्यातून पाणी खाली गिरपते आणि हेच पाणी या साईडला इकडे सुद्धा. आता आपण मित्रांनो पालेश्वर मंदिराजवळ आलेलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता हे वर्तुळाकार मंदिर आहे पालेश्वरचं. तर आता आपण त्याचं दर्शन घेऊया. आणि पालेश्वर मंदिराच्या समोरच बघू शकता इथे बसण्यासाठी बाकडे आहेत आणि हे सुद्धा शेडसुद्धा बनवलेले आहे. आणि आतमध्ये इथे शंकराची पिंड आहे. हे बघू शकता इथे वरती लिहिलं आहे पालेश्वर मंदिर आणि इथे आतमध्ये शंकराची पिंड आहे. आणि या मंदिराची खासियत म्हणजे या मंदिराला पालेश्वर का म्हटलं जातं, कारण की इथे ह्या जंगलातला आजूबाजूचा पाला आहे तो चढवला जातो त्या मंदिराला, त्यामुळे या मंदिराला पालेश्वर असं म्हटलं जातं. आता आपण मित्रांनो मंदिराची जी कमानी आहे तिथे येऊन पोचलेलो आहे आणि इथे काहीतरी नवीन बांधतायत आणि ही इकडे कमानी आहे ही सुद्धा नवीन बांधतायत. इथे बघू शकता काम चालू आहे आणि पुढेच एक कुंड आहे. तर इथे मित्रांनो हे कुंड बघू शकता, पाऊस खूप आहे त्यामुळे फुल भरलेलं आहे.
आणि याच्यात तुम्ही पोहू सुद्धा शकता. इथे बघू शकता एक दोन तीन चार, इकडे असे चार गेट आहेत याला. पाणी बघ कसला निळा. इथे आता मित्रांनो आपण इथून आतमध्ये आलो आणि मेन मंदिर तिथे आहे. आणि हे आहे कृष्ण आणि बलरामाचं मंदिर. आतमध्ये बघू शकता कृष्ण आणि बलरामाची मूर्ती आहे. तर सुंदर असं मंदिर आहे. आणि इथून आता आपण तिकडे मंदिराकडे चाललोय. मंदिराच्या समोरच पुष्करणी आहे आणि हे सुद्धा बघू शकता तुम्ही पूर्णपणे भरलेली आहे. आणि पावसाचा जोर बघा किती वाढला आहे. आणि इथे मंदिराच्या आजूबाजूला इथे बघू शकता तुम्ही नाश्ता वगैरे करायचा असेल जेवणाची सोयसुद्धा होते आणि राहण्याची सोयसुद्धा होते इथे. इथे बघू शकता दुकानं वगैरे आहेत, काही जण तिथे नाश्तासुद्धा करतात. तर आता आपण मंदिरात जाऊन पहिले दर्शन घेऊया. हे मंदिर आहे मेन मंदिर कनकेश्वराचं, सेम भीमाशंकर सारखं वाटतंय. आता आपण मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहे. हे बघू शकता हे मंदिर आहे आणि इथे बघू शकता आपल्याला कोण भेटलंय, मामाची पोरं आले, श्रुती, विनिकेश, ओमकार आणि रिया आणि यश आहे. तर आता आपण दर्शन घेणार आहे इथे आतमध्ये जाऊन. आता आपण इथनं मंदिरात प्रवेश करणार आहे. हा मंदिराचा गाभारा आहे आणि इथे नंदी बघू शकता. कोनाकृती छत असल्याने गर्भगृहात केलेला ओम नमः शिवायचा जप आणि घंटेचा निनाद मनात घर करून राहील असा निनाद होतो. गाभाऱ्यात गेल्यानंतर सहा पायऱ्या खाली उतरून स्वयंभू शिवस्वरूपाला पितळी लिंग, मुखवटा आणि फणाधारी नागाचे पितळी छत्र आहे. मंदिराचे दर्शनी भागातील बांधकाम तुलनेने नवीन असून लोकवर्गणीतून केले गेले आहे. तेथील दीपमाळ पारंपरिक कोकणी धाटणीची असून मंदिराच्या शिखरावरील विविध दैवतांची शिल्पे पाहण्यासारखी आहेत. एका आख्यायिकेनुसार कनकासूर नावाच्या राक्षसाने येथे महादेवाचे उग्र तप केले आणि वर म्हणून त्यांच्याशी द्वंद्व करण्याची संधी मागितली. हे द्वंद्व अनिर्णित राहिले. प्रसन्न झालेल्या शंकराने कनकासूर दैत्याला उद्धार करणारा वर मागण्यास सांगितले. त्याप्रमाणे या राक्षसाने डोंगरावर शंकर आणि कनकासूर या दोघांचे वास्तव्य असावे असा वर मागितला. शंकराने राक्षसाला पालथे पडण्यास सांगितले व त्याच्या पाठीवर यज्ञ केला. त्यात कनकासूर भस्मसात होऊन गेला. त्यास मुक्ती मिळाली व हे स्थान कनकेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले.
आता हे मंदिराच्या बाजूला अजून एक मंदिर आहे, कुंडेश्वर मंदिर असं इथे लिहिलेलं आहे. समोर नंदी दिसते आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता खेकडे, मंदिरावरती खेकडे आहेत, भरपूर खेकडे इथे, मोठा सुद्धा आहे बघा. आणि इथे खाली पिंड आहे. ही मंदिराची पाठची जागा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जे मंदिरातून जे तीर्थ बाहेर येतं ते इथे पडतं त्याच्या आतमध्ये, आणि इथून असं पुढे जातं. आणि इथे बघू शकता ना सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे आणि मूर्त्या आहेत देवांच्या. यादवकालीन मंदिर आहे. आणि मंदिराच्या पाठच्याच बाजूलाही पुष्करणी पूर्णपणे भरलेली आहे पुष्करणी बघा. मंदिराच्या परिसरात आहे ना मित्रांनो बरेच असे मंदिर आहेत. तर आता इथे हे बघू शकता राम सिद्धिविनायक देवस्थान कनकेश्वर, गणपतीचं मंदिर आहे मला वाटतं हे. आता आपण आतमध्ये आलोय. कसलं मंदिर आहे? तिथे विष्णू मंदिर आहे. सध्या लाईट गेले वाटतं, अंधारात दिसणार नाही. बघू शकता, पुढे जाऊन दाखवतो. हे विष्णूंचं मंदिर आहे आणि त्याच्या समोर हे आहे गणपती मंदिर, श्री राम सिद्धिविनायक महाराज गणपती मंदिर आहे इथे. आता आपण आतमध्ये जात नाही, बाहेरूनच दर्शन घेतोय. तर आता इथे अजून एक छोटंसं मंदिर आहे, त्याच्या बाजूला आहे गणपतीची दगडातली मूर्ती आहे. अजून या मूर्ती कोणाच्या आहेत कळत नाही. हे घोड्यावरती बसलेली देवाची खंडोबाची मूर्ती असू शकते. आणि इथे या मंदिरात एक छोटीशी मूर्ती आहे. आणि मंदिराच्या समोर मित्रांनो, गणपती मंदिरासमोरच आहे नंदीची मूर्ती आहे, ते सुद्धा देवाऱ्यामध्ये ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो आता पावसाचा जोर इतका वाढलेला आहे, खूप पाऊस मोठा आलेला आहे आणि थांबण्याचं नाव नाही घेत आहे. त्यामुळे आपण ते पात्रादेवीचं मंदिर आहे तिथे थोडं खाली उतरावं लागतं, तिथे आपण जात नाही. ज्या मार्गाने म्हणजे झिराडकडून जो मार्ग वरती येतो त्या मार्गात पात्रादेवीचं मंदिर लागतं, तर ते आता आपण बघायला जात नाही, खूप पाऊस आहे. आणि आता आपण इथेच फिरू आणि थोडंसं ब्रह्मकुंडामध्ये पोहायला जाऊ. म्हणजे सौरभ आणि दीपेश पोहतील मग माझ्या मते, आम्हाला पोहता येत नाही, आम्ही नाही पोहणार. तर आता तुम्ही इथला व्ह्यू बघा, वरून हे पाणी येते गोमुखातून. इथे गोमुख बनवलेलं आहे आणि वरतून पाणी येते बघू शकता. पण आता पाण्याला प्रेशर असल्यामुळे सगळीकडून पाणी पडतं. पाऊस खूप मोठा आलेला आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता बरेच असं खूप मंदिर आहे इथे. इथे सुद्धा हे सुद्धा बघू शकता, इथे पण शंकराची पिंड आहे आतमध्ये आणि बाहेर नंदी दिसते आपल्याला. दगडी मंदिर आहे छोटंसं आणि त्याच्या बाजूचं हे झाड बघू शकता. तर आता इथे आपण कांदा भजीची ऑर्डर दिलेली आहे. आता आपला मित्रांनो दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आजूबाजूचा पूर्ण परिसर सुद्धा फिरून झालेला आहे. तर तिकडे एक ऋषीमुनींची गुफा होती आणि एक धबधबा होता छोटासा आणि पात्रादेवीचं मंदिर होतं. ते आपल्याला आपलं बघायचं राहिलं कारण की पाऊस भरपूर वाढलेला आहे, त्यामुळे थोडं ते खालच्या बाजूला उतरायचं आहे, त्यामुळे आम्ही तिथे आता उतरत नाही. आता आपण पूर्ण पण पुन्हा एकदा देव ब्रह्मकुंडाच्या इथे चाललोय. ब्रह्मकुंडामध्ये पाणी बघू शकता किती भरलंय, पूर्ण वरपर्यंत आलंय पाणी, बाहेर येतंय. तर आता सौरभ आणि दीपेश पाहणार आहेत. इथपर्यंत खाली आपल्याला दिसतंय बघू शकता दगड आहे आणि त्याच्या पुढे खोल आहे. आता आपण उतरायला सुरू केलेलं आहे आणि इकडे खाली दरी आहे, पण संपूर्ण धुक्यामध्ये दाट दाटला गेलेला आहे इथला परिसर. आणि इथून आता आम्ही उतरतोय.
तर वरतून तुम्ही काय काय बघू शकता, अलिबागचा समुद्र आणि खंदेरी उंदेरी किल्ला, कुलाबा किल्लासुद्धा दिसतो वरून. आणि या साईडला मुंबईसुद्धा दिसते जर वातावरण क्लिअर असेल तर. तर आता आपल्याला ते बघायला नाही भेटलं पावसामुळे. तर हा व्हिडिओ यायच्या आधी आपला आपण रायगडला जाणार होतो, पण जास्त पाऊस असल्यामुळे रायगड बंद केला होता पर्यटकांसाठी. आणि आम्ही गाडी वगैरे बुक केली होती, तीसुद्धा आम्ही कॅन्सल केली, त्यामुळे रायगडचा प्लॅन राहून गेला या महिन्यात. आणि त्यानंतर मग इथे यायचा प्लॅन केला. आता बघू पुन्हा रायगडचा प्लॅन कधी होतो आहे. तर परत एकदा आता व्हिडिओ इथेच संपवतो. वरती वरती आमचं दर्शन मस्त पूर्णपणे चांगल्या पद्धतीने झालं एकदम. आणि आजूबाजूचा परिसर थोडा बघितला आम्ही, पूर्ण एक्सप्लोअर केला. आता व्हिडिओ इथेच संपवतो. पुन्हा भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये.